दरम्यान नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये जनतेला आश्वासन देण्यासाठी जणू सत्ताधाऱ्यांमध्ये चढाओढ लागली आहे. कोणी MIDC सुरू करण्याचं आश्वासन देत आहे तर कोणी सिटी सर्व्हेचं आश्वासन देतोय. नगर परिषद निवडणूक प्रचारामध्ये आश्वासनांचा महापूर आलाय. सत्ताधाऱ्यांकडून अक्षरशः खैरात केली जाते, त्याचा प्रत्यय जनतेला येऊ लागलेला आहे. सत्ताधाऱ्यांकडून एका फोनवर लोकांना मोठमोठी आश्वासनं दिली जात आहेत. संगमनेरमधल्या सभेत उपमुख्यमंत्री शिंदेंनी MIDCचं आश्वासन दिलंय. त्याचबरोबर रुग्णालयाचा मुद्दा मार्गी लावण्याचं आश्वासन सुद्धा दिलं. यावेळी त्यांनी भर सभेतून उद्योगमंत्री उदय सामंत आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासोबत फोनवरून चर्चा केली. पण यापूर्वी दिलेल्या आश्वासनाचं काय असा प्रश्न जनतेला पडलाय.
उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय. लोकांची मागणी आहे, इथे रोजगार नाही मिळत, इथं MIDC पाहिजे, जागा द्यायला तयार आहे.
हो साहेब, नक्की आपण आचारसंहिता लागल्या की ताबडतोब कारवाई त्याची करू आणि MIDC
तर शब्द देऊ मी त्यांना.
हो साहेब, आपल्या आदेशाप्रमाणे मंजूर होणार.
उदय सामंतजी, इथं अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे MIDC पाहिजे.
पुढच्या 2 महिन्यात आम्ही टोजीचं नोटिफिकेशन जे काढावं लागतं MIDCचं, ते आम्ही नक्की काढू.
नोटिफिकेशन 2 महिन्यात काढणार. ओके. प्रकाश आंबेडकर आरोग्यमंत्री आहे. तिथं बाबा अमोल खताळकडे मी आलो आहे. तिथं त्यांचं म्हणणं आहे कॉटेज हॉस्पिटल आहे, पण त्याची दुरवस्था आहे. महिला आणि बाल रुग्णालय 100 बेडचं हॉस्पिटल आहे, बंद आहे, ते चालू करायचंय. काय करणार तुम्ही? हा? अमोल खताळ यांना बोलवा आणि त्याचं बघा, इथं लोक हजारो लोक आहेत आणि तुमचा पक्षाचा प्रमुख इथं शब्द देतोय.